Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत काही उपयुक्त किचन टिप्स मराठीमध्ये. याचा उपयोग तुम्हाला किचनमध्ये नक्कीच होईल, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर वन, लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटे कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवा, त्यामुळे लिंबाचा रस सहज निघण्यास मदत होते. टिप नंबर दोन, मसाले खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचा खडा ठेवा, यामुळे मसाले जास्त काळ टिकतात. टिप नंबर तीन, भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळले तर ती चिकट होत नाही. टिप नंबर चार, कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत. टिप नंबर पाच, शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावावा, त्यामुळे दाणे पटकन सोलले जातात. टिप नंबर सहा, वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावे. टिप नंबर सात, दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची पूड घातल्यास दूध फाटते, यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे. टिप नंबर आठ, फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, त्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणे सोपे जाईल. टिप नंबर नऊ, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. टिप नंबर दहा, भात मोकळा होण्यासाठी भात शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका. टिप नंबर अकरा, नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजवताना त्यामध्ये थोडे तेल टाका आणि शिजल्यावर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. टिप नंबर बारा, रात्री कडधान्ये अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरला असाल तर ती लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात एक तास भिजत ठेवा, यामुळे आयत्यावेळी डाळ पटकन भिजते. टिप नंबर तेरा, थंडीच्या दिवसामध्ये दही लावण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ ठेवा, त्यामुळे दही घट्ट लागण्यास मदत होते. टिप नंबर चौदा, बटाटे लवकर उकडण्यासाठी वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवा.
टिप नंबर पंधरा, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरले तर ते शिजण्यासाठी कमी वेळ लागतो. टिप नंबर सोळा, भा भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन ते तीन दिवसांसाठी तयार करून ठेवा. टिप नंबर सतरा, लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी कमी वेळ लागतो. टिप नंबर अठरा, शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांसाठी दाण्याचा कूट टाकणे सोपे जाते. टिप नंबर एकोणीस, खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल. टिप नंबर वीस, पिठामध्ये गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर करा. टिप नंबर एकवीस, गोड पदार्थ नेहमी जाडबुडाच्या भांड्यात करा, त्यामुळे ते करपणार नाहीत. टिप नंबर बावीस, गोड पदार्थांमध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, त्यामुळे टेक्स्चर छान येईल. टिप नंबर तेवीस, दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून घ्या. टिप नंबर चोवीस, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. टिप नंबर पंचवीस, भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करा. टिप नंबर सव्वीस, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्ये पाण्यात भिजत घाला. टिप नंबर सत्तावीस, डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. टिप नंबर अठ्ठावीस, तळलेले पदार्थ तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरवर काढून न ठेवता त्यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरा. टिप नंबर एकोणतीस, तळणाचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका.
टिप नंबर तीस, भाजीच्या रश्श्यात मीठ जास्त पडले तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. पाच मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रश्श्याचा खारटपणा कमी होतो. तर कशा वाटल्या या किचन टिप्स? I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.